वाक्य आणि शब्द वाचन ज्यावेळेस व्यवस्थितरित्या मुलं ज्यावेळेस करू लागतात त्यावेळेस त्या मुलांसाठी गोष्टीची पुस्तकं वाचायला उपलब्ध करून द्यावी लागतील. पण ही पुस्तकं कशी वाचावी, त्या पुस्तकाच्या बाबतीतल्या कुठल्या शब्दावर ट्रेस द्यावा, कुठल्या शब्दावर देऊ नये, ह्या गोष्टी मुलांच्या समोर आदर्शवत वाचन शिक्षकांना करावं लागतं. म्हणून शिक्षकांचं आदर्श वाचन खूप महत्त्वाचं आहे. शिक्षकांनी आदर्श वाचन करण्यासाठी गोष्टीची पुस्तकं जी निवडायची आहेत त्या गोष्टी छोट्या स्वरूपातल्या असल्या पाहिजेत, रंजकता असली पाहिजे त्या ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये जे विरामचिन्ह आहेत त्याचा जास्तीत जास्त वापर असला पाहिजे.
तुम्हाला सगळ्यांना मित्र आहेत होय की नाही? आपल्याला मित्र मैत्रिणी असतात, मग ते कसे बरं गमावले? गमावले म्हणजे नेमकं काय? गमावले म्हणजे हा हा बरोबर आहे, भांडणं होतात आणि मग ते आपल्यापासून दूर जातात. बघूया या गोष्टीमध्ये काय, वाचू का? हा मुलांनो, आता ही गोष्ट ऐका. एक होता राजा, त्याचं नाव मिडास. त्या राजाकडे खूप धनसंपत्ती होती, सोने नाणे होते, धनाची काही कमी नव्हती. त्याची प्रजा सुखी आणि समाधानी होती. तरी त्या मिडास राजाला काही आनंद आणि समाधान वाटत नव्हते. आपल्याजवळ आणखीन खूप सोनं असलं पाहिजे असं त्याला वाटायचं. प्रधान आणि दरबार दरबारातील इतर मोठी ज्येष्ठ मंडळी त्या राजाला खूप समजावून सांगायची, महाराज आपला खजिना भरलेला आहे हो, आपल्या खजिनात खूप सोनं नाणं आहे, आपले सगळे लोक सुखी समाधानी आहेत, तरी तुम्ही का समाधानी दिसत नाही?
हे आदर्श वाचन शिक्षक रोज मुलांच्या समोर एक पाच मिनटं करून दाखवत असतील तर मुलांना अवलोकनाने तशा पद्धतीच्या वाचनाच्या सवयी लागतात. शिक्षक वाचत असताना दुपारी मुलांना तसं वाचायला सांगितलं तर त्याच टोनमध्ये मुलंसुद्धा वाचताना दिसतात. हळूहळू मुलांना गोष्टीच्या पुस्तकामध्ये कुठे ट्रेस द्यायचा, कशा पद्धतीने विरामचिन्हाचा उच्चार करायचा, अशा आदर वाचनाच्या चांगल्या वाचनाच्या सवयी जडत जातात.
नाही देवदूता, मला असा वर दे की ज्यामुळे मला आणखीन खूप सोनं मिळेल. राजा, मी तुला वर देतो की या क्षणापासून तू ज्या वस्तूला हात लावशील ती वस्तू सोन्याची होईल. असे सांगून तो देवदूत निघून गेला. मिडास राजा उठला, त्याने जवळच्या खांबाला हात लावला आणि काय आश्चर्य, तो खांब सोन्याचा झाला. अरे वा, छान, खूपच छान असं म्हणत तो राजा दिसेल त्या वस्तूला हात लावत सुटला आणि ती प्रत्येक वस्तू सोन्याची होऊ लागली. मग काय, वेड्यासारखा तो लोभी राजा प्रत्येक वस्तूला हात लावत लावत कपडे, वस्तू, प्रत्येक वस्तूला हात लावत लावत, एवढंच काय राजांना हात लावताच पुढ्यातले जेवणाचं ताट सुद्धा सोन्याचं झालं. मुलीच्या महालात शिरला आणि प्रत्येक वस्तूला हात लावताच ती कशी सोन्याची होते हे तिला दाखवू लागला. आनंदानं बेफाम झाला होता ना, काही सुचत नव्हतं त्याला. तो मुलीला सांगायला लागला, हे बघ, मी याला हात लावला की सोन्याची होते. त्याला हात लावला की सोन्याची होते. मुलगी सुद्धा खूप खुश झाली आणि तो चमत्कार पाहून राजकन्या धावतच वडिलांच्याकडे आली आणि त्यांना काय केलं, तिनं अशी मिठी मारली. त्याबरोबर काय झालं, हा तिच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला आणि काय, ती राजकन्या सोन्याची बनली. बघा मुलांनो, काय वाटलं तुम्हाला या गोष्टीवरून की आपण हा हा आणि अतिलोभामुळे शेवटी काय होतं, आपल्या वाट्याला दुःख येतं. आता मी ही गोष्ट वाचली. हा आता इथं पण आणि मी आता पुस्तक आहे, यातली एक गोष्ट मला कोण वाचून दाखवेल आणि कोण वाचतंय?
एका जंगलात सर्व पक्ष्यांची सभा भरली होती. पक्ष्यांचा राजा मोर सर्वांना म्हणाला, एक दिवस आपण सर्वांनी पिकनिकला जाऊया. दिवसभर धमाल मस्ती करूया. सर्वांनी आनंदाने होकार दिला. सहलीचं ठिकाण कोणतं यावर बरीच चर्चा झाल्यानंतर शहराजवळचं एक उद्यान सहलीसाठी निश्चित करण्यात आलं.
यासाठी मुलांना भरपूर प्रमाणात पुस्तकं उपल वाचनासाठी उपलब्ध शाळेत करायला हवी. म्हणजे एक समृद्ध वाचनालय शाळेमध्ये स्पेशली मुलांच्या वाचनासाठी उपलब्ध हवं. मूल रंजक गोष्टीकडून वाचत वाचत विचार करणाऱ्या पुस्तकाकडे सुद्धा वाचायला येतं, तर ते सुद्धा वाचन अर्थपूर्णरित्या लक्षात घेऊन वाचायचं असतं. अशा गोष्टी पहिल्या वाचनापासून मूल शिकत जातं.
आता काय करायचं, आपण काय करतो रे गोष्ट वाचल्यानंतर त्याची नोंद ठेवतो. कशामध्ये नोंद ठेवतो? आपलं अवांतर वाचन कार्ड आहे त्याच्यामध्ये नोंद ठेवतो. आता काय करायचं, तुम्ही दोघींनी ज्या गोष्टी वाचल्या त्या गोष्टीचं नाव, पुस्तकाचं नाव आपल्या अवांतर वाचन कार्डाच्या ह्याच्यामध्ये नोंदवायचं.
पुस्तक वाचनाच्या नोंदी ठेवण्याचं काम जर शिक्षकांनी करायचं ठरवलं तर ते अवघड आहे. इतक्या मुलांचं पुस्तक, एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुलं पुस्तक वाचतात, तशा नोंदी शिक्षकांनी ठेवण्यापेक्षा मुलांनाच त्या नोंदी ठेवता येतात. मुलांच्यासाठी नोंदी ठेवण्यासाठी स्वतंत्र उपस्थिती पत्रकाच्या पाठीमागं वाचन नोंदीचा एक चार्ट असतो, तो ठेवला तर मूल स्वतः पुस्तक वाचतं, पुस्तकाची नोंद स्वतःच्या स्वतः करतं आणि वर्षाअखेरपर्यंत किती मुलांनी किती पुस्तकं वाचली हे सहजतेने त्या मुलालाही कळू शकतं आणि शिक्षकांनाही कळू शकतं.